लोणंद शहरामधील डीजे फार्म हाऊस चे सातारा जिल्ह्यात सर्वत्र अभिनंदन. लोणंद शहरातील ITI रोडवर संत शिरोमणी सावतामाळी नगरात निवृत्त ग्रामविकास अधिकारी दिलीप क्षीरसागर यांच्या मालकीचे डीजे फार्म हाऊसमधील विविध जातीचे आंबे, नारळ अशी अनेक झाडे लावून लाखो रुपयांचे उत्पादन सुरू आहे. लॉकडाऊन काळामध्ये घरात बसण्यापेक्षा शेतामध्ये मातीतून सोन्यासारखी फळबाग बहरले. आज शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केले. डीजे फार्म हाऊस खंडाळा तालुक्यात अग्रेसर व लोकाभिमुख झाले आहे. याचा आदर्श खंडाळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी घेतल्यास नक्कीच परिवर्तनाची लाट येऊन कुटुंबाला आधार मिळेल, यात तीळ मात्र शंका नाही, असे दिलीप क्षीरसागर म्हणाले. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
ही आमच्या आंब्याची बाग आहे. हापूस केशर जातीची नवीन इस्रायल पद्धती टेक्नॉलॉजी आम्ही केलेली आहे. इस्रायल पद्धतीचं लागवड आम्ही केली. हापूस, केशर, जपान मियाजाकी आंबा आम्ही लावलेला आहे. तसे नारळाची डॉर्फ ग्रीन आणि डॉर्फ ऑरेंज अशी बरीचशी नारळाची झाडं लावलेत. आणि यामध्ये आम्ही दोन बोर घेतल्या. दोन्ही बोरला पाणी भरपूर आहे आणि आमचा परत आता प्रगती चालू आहे. KVK Baramati Malegaon तिथून आणले आहेत आणि रुद्र नर्सरी तांबे तिथं आहे, तिथून हापूसचे रोपं आणलेत. आणि आता नवीन एक जात लावली आम्ही, मियाजाकी जपान आंबा. असे आम्ही उत्पन्न आता काढतो. नवीन प्रयोग चालू होते आमचे. दोन बोर घेतले, दोन्ही बोरला पाणी भरपूर आहे, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत. DJ farm house Lonand, Eknath Kshirsagar कंसात DG, ग्रामपंचायत अधिकारी लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. आम्ही लॉकडाऊनमध्ये ही बाग, आंब्याची बाग केलेली आहे 2020 साली. यामध्ये हापूस, केशर, नवीन जपान, आता जपान मियाजाकी आंबा आला, तो पण लावलेला आहे. तसे नारळाची 10-20 झाडे आहेत. Dwarf green, dwarf green red असे झाडे आम्ही भरपूर लावलेत. आम्ही फक्त काय करतो, बॉक्स पुण्याहून आणतो आणि घरी बसून आंबे विकतो. बॉक्स आणले की माणसं गिऱ्हाईक घरी येऊन आंबे नेतात आमचे. आता पुढच्या वर्षी नियोजन कसं आहे, अख्खी बागच डायरेक्ट ते बागवान वगैरे काय असतात ना व्यापारी, त्यांना देऊन टाकायचे. कारण त्रास काय होतो, हे आणा, चागाळा आणा, ही आणा, ती आणा, असं त्रास होतो आम्हाला. त्यामुळे पुढच्या वर्षी आम्ही बाग डायरेक्ट उक्ती देऊन टाकणार आहे. आणि बागेत आपला फायदा भरपूर झालेला आहे. एक 50,000 1 लाख रुपये मिळते दरवर्षी आपल्याला मिळते. ओके, धन्यवाद.